कशाला वाया घालवता तुमचं आयुष्य? चांगल्या आरोग्यासाठी द्या स्वतःकडे लक्ष. होय, मुंबई पुण्याच्या धर्तीवरील पंढरपुरातील एकमेव असे I S O N S certified असे कैलासवासी Annasaheb Sonawane hospital orthopaedic and trauma centre, doctor Mandar Sonawane आणि डॉक्टर रुचा मंदार सोनवणे यांच्या संकल्पनेतून साकारलेल्या हॉस्पिटलमध्ये सुसज्ज ऑपरेशन थिएटरची उत्तम सोय, सर्व सोयीने उपयुक्त फिजिओथेरपी सेंटर व physiotherapist, digital X ray, central oxygen सुविधा, लिफ्टची सुविधा, स्पेशल अटॅच रूम, मणक्याचे विकार, हँड सर्जरी, पोलिओ व जन्मजात अपंगत्व अशा अनेक आजारावर योग्य व परिपूर्ण उपचार. त्याचप्रमाणे ऑनलाईन पेशंटच्या नोंदणीची सुविधा, तसेच गोरगरिबांसाठी हॉस्पिटल अंतर्गत महात्मा ज्योतिबा फुले जनआरोग्य योजना व प्रधानमंत्री जनआरोग्य योजना.
सार्वजनिक ठिकाणी बस किंवा रेल्वेतून प्रवास करताना अनेकदा प्रवाशांना त्याचं सामान सुरक्षित ठेवण्यासाठी सांगितलं जातं. सार्वजनिक ठिकाणी चोरीच्या घटना घडतात. असाच एक व्हिडिओ सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल झाला आहे, ज्यामध्ये एका मोबाईल चोराला लोकांनी रंगेहात पकडला आहे. चोरी केल्यानंतर त्याने पळून जाण्याचा प्रयत्न केला, पण पळताना त्याने रेल्वेच्या खिडकीला पकडलं. लोकांनी या चोराला पकडलं, त्याला मारहाण देखील केली. ही घटना बिहारच्या भागलपूर रेल्वेमध्ये घडली आहे. प्रवासी महिला फोनवर बोलत होती. चोरट्यांनी या महिलेच्या मोबाईलवर नजर ठेवली होती. त्याने या महिलेशी झटपट केली आणि झटपटीत चोरट्याने मोबाईल हिसकावून पळून जाण्याचा प्रयत्न केला. यावेळी रेल्वेत बसलेल्या प्रवाशांनी चोरट्याला पकडले. त्याने धावत्या रेल्वेतून पळून जाण्याचा प्रयत्न केला, पण त्याला इतर प्रवाशांनी रेल्वेच्या दुसऱ्या खिडकीतून पकडले. पकडलेल्या चोराचे दोन्ही हात रेल्वेच्या आत ओढले. चोर रेल्वेबाहेर लटकत राहिला. आणि रेल्वेमध्ये प्रवास करणाऱ्या काही प्रवाशांनी हे दृश्य आपल्या फोनच्या कॅमेऱ्यात कैद केले. आता हा व्हिडिओ सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल होतोय. रेल्वे भरधाव वेगाने धावत होती. तो चोर पकडलेल्या लोकांना माझे हात सोडू नका, अन्यथा मी मरेल अशी विनंती करत होता. त्यानंतर प्रवाशांनी चोरट्याला आपत्कालीन खिडकीतून आत ओढून बेदम मारहाण केली. खरं तर अशा घटनेमुळे आपले सामान, दागिने, पैसे आणि मौल्यवान वस्तू सांभाळून ठेवा, आपल्या सामानाची काळजी घ्या असं सार्वजनिक ठिकाणी सांगितलं जातं.
उपलब्ध. त्याचप्रमाणे S B I and Star Health insurance सह सर्व कॅशलेस सुविधा उपलब्ध. नको त्या विचाराने होऊ नका त्रस्त, त्यामुळे होईल उगाच तुमचं आयुष्य उद्ध्वस्त. आमचा पत्ता कैलासवासी Annasaheb Sonawane hospital orthopaedic and trauma centre, Bhosale Chowk, Navi Peth, Pandharpur. संपर्क शून्य दोन एक आठ सहा तीन दोन तीन सात पाच पाच. वेळ सकाळी अकरा ते तीन आणि साडेसहा ते नऊ वाजेपर्यंत.